City News, वसा जनसेवेचा. शेतकऱ्यांच्या प्रश्नाला घेऊन आंदोलन केल्याप्रकरणी रविकांत तुपकर यांच्यावर दाखल गुन्ह्यात आज रविकांत तुपकर यांच्या जामीन अर्जावर जिल्हा न्यायालयाकडून निकाल जाहीर केला जाणार आहे. त्यामुळे आज रविकांत तुपकर यांना बेल मिळते की त्यांना जेलात जावं लागेल हे स्पष्ट होणार आहे. त्यामुळे निकाल लागण्यापूर्वी रविकांत तुपकर यांनी निर्धार मेळाव्याचे आयोजन केले. जेलात जावं लागलं तरी लोकसभा निवडणूक लढवण्यावर तुपकर ठाम आहेत. वेळप्रसंगी जेलातून निवडणूक लढवावी लागली तरी माझी तयारी असल्याची भूमिका रविकांत तुपकर यांनी घेतली आहे. तर कार्यकर्त्यांनाही त्यांनी मी तुरुंगात गेल्यावर आपण प्रचार करावा असं आवाहन केलंय.
रवी, आज काय निकाल तुम्हाला अपेक्षित आहे आणि जेलात जायची तयारी आहे?
आज मान्य न्यायालयासमोर मी दुपारी हजर होणार आहे आणि न्यायालयाने जो निकाल दिला तो निकाल मला मान्य राहील. मी न्यायव्यवस्थेचा आदर करणारा माणूस आहे आणि जोही निकाल न्यायालय देईल, लोकशाहीवर माझा विश्वास आहे. सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नाही. मान्य न्यायालय जो निकाल देईल तो निकाल मला मान्य राहील. वेळप्रसंगी मला तुरुंगात जायची जरी वेळ आली तरी तुरुंगात जाऊ, परंतु शेतकऱ्यांसाठी कष्टकऱ्यांसाठी लढणं आम्ही थांबवणार नाही. याच्या आधी चळवळीत काम करणारे अनेक लोक तुरुंगातून निवडणुका लढलेले आहेत आणि ते जिंकलेले आहेत. विदर्भवीर जामवंतराव धोटे यांना सुद्धा तत्कालीन सरकारने तुरुंगात टाकलं होतं, त्यांनी सुद्धा जेलमधून निवडणूक लढली तर ते जिंकले होते. असे अनेक उदाहरणं महाराष्ट्रामध्ये आहेत. कारण आमच्यावर दाखल असलेले गुन्हे काही चोरी, दरोडा, बलात्काराचे नाही किंवा मारामारीचे नाही. आमच्यावर जे गुन्हे दाखल आहेत, सोयाबीनला भाव मागणं, कापसाला भाव मागणं, मोर्चा करणं, आंदोलन करणं, सत्याग्रह करणं, अन्नत्याग करणं, याचे आमच्यावर गुन्हे दाखल आहेत. त्यामुळं फक्त काय झालं की जशी आम्ही लोकसभा निवडणूक लढवायची घोषणा केली, अनेक नेत्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. जो पाठिंबा गावागावातनं आणि शहरातनं आम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये मिळतो आहे, त्यामुळं अनेकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. त्यामुळं पोलिसांच्या खांद्यावर बंदूक ठेवून मला वर्षभर तुरुंगात ठेवण्याचा या लोकांचा डाव आहे आणि मी मला तुरुंगात ठेवलं तर ही शेतकऱ्याची लढाई किंवा कष्टकऱ्याची, वंचितांची लढाई थांबेल असं त्यांना वाटतं. हा त्यांचा गोड गैरसमज आहे. मी जरी तुरुंगात राहिलो तर माझ्याबरोबर काम करणारे सगळे माझे मावळे आणि माझे सगळे सहकारी गावागावात ताकदीनं प्रचार करतील आणि तुरुंगातून आम्ही निवडणुकीचा लोकसभेचा अर्ज भरू असं आमचं ठरलं आजच्या मेळाव्यामध्ये.
City news Buldhana.